लोणचं हा प्रकार सगळ्यांनाच आवडतो, पण लोणचं घालण्यासाठी खूप सारा पसारा आणि खूप सारा वेळ लागतो. पण आज आपण फटाफट बनणारं तरीही वर्षभर टिकणारं इडलिंबूचं लोणचं बनवणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, या लोणच्याला कलर किती छान आलेला आहे, अगदी चटपटीत दिसत आहे. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spices. चला तर मग पटकन सुरू करूया. आता सगळ्यात आधी याला काय साहित्य लागणार आहे ते सांगते. तर सगळ्यात आधी मी घेतलाय एक इडलिंबू. हा इडलिंबू मस्त असा छान पिकलेला घेतलाय, म्हणजे तुम्ही ते हिरवी साल असलेला लिंबू घेऊ नका. मग यासाठी मी ते घेतले 250 ग्रॅम साखर, म्हणजे या बाउलने 2 बाउल साखर मी ते घेतले. 4 चमचे लाल तिखट मी ते घेतले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. यानंतर 2 चमचे मीठ, थोडीशी हळद घेतले आणि 1 लहान चमचा हिंग पावडर. सगळ्यात आधी इडलिंबू कट करून घेते. हे पहा, इडलिंबू आतमध्ये अशा प्रकारे दिसतो. आता या इडलिंबूचे छोटे छोटे काप करून घेऊया. इडलिंबू कट करताना सोबतच यामधल्या बियासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. यातल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर काय होतं, लोणच्याला कडवटपणा येतो. अशा प्रकारे मी इथे लिंबूचे छोटे काप करून घेतलेत. आता हे कट केलेले लिंबू कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. आता या लिंबूच्या फोडीवरती सगळा मसाला घालून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी घालूयात लाल तिखट, मग मीठ घालूया, हिंग पावडर, हळद आणि आपण जी साखर घेतली ती सगळी यावरती घालायची. हे सगळं या भांड्यामध्ये बसत नाहीये, त्यामुळे यातलं थोडं मी अनेक भांड्यामध्ये घालून घेते. अशा प्रकारे 2 भांड्यामध्ये मी या लिंबूच्या फोडी घालून घेतलेत. आता हे दोन्ही कुकरचे डबे मी कुकरमध्ये ठेवते आणि वरून झाकण लावून घेते. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवून याच्या 12 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 12 शिट्ट्या झाल्यानंतर मी या लिंबूच्या फोडी कुकरमधून बाहेर काढलेत. आता एक पातेलं घेऊन त्यावरती अशी जाळी ठेवायची आणि यामध्ये तयार झालेलं जे पाणी आहे ते या पातेल्यामध्ये गाळून घ्यायचं. आता या कुकरच्या डब्यामध्ये तळाला जर अशी साखर चिकटली असेल तर चमच्याने पुसून ती सगळी या पाण्यामध्ये घालायची. आता गॅसवर कढई ठेवायची आणि आपण जे गाळून घेतलेलं पाणी आहे ते या कढईमध्ये ओतायचं.
तुम्ही पाहू शकता हे पाणी किती पातळ आहे आणि इथे तुम्ही टेस्ट करून पाहू शकता. तुम्हाला जर मीठ किंवा साखर थोडी कमी वाटत असेल तर तुम्ही ते वाढवू शकता. तर आता इथे आपण गॅस एकदम हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. आता एक तरी पाक असतो त्याच्या आधीपर्यंत जी प्रोसेस असते तिथंपर्यंत हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हे पाणी थोडंसं घट्ट झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे, नाहीतर मग आपला पाक पुढे जाऊ शकतो. सुरुवातीला गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि जसजसं पाण्याला दाटसरपणा येईल तसा गॅसचा फ्लेम लो करायचा. तुम्ही इथे पाहू शकता पाण्याचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि पाण्याला दाटसरपणा आलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण तार तयार होत नाहीये, फक्त खेचल्यासारखं वाटत आहे. आता इथे समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. आता यामध्ये लिंबूच्या फोडी घालायच्या आणि हे छान मिक्स करून एक अर्ध्या मिनिटानंतर गॅस बंद करायचा. जास्त वेळ गॅस चालू ठेवू नका, नाहीतर काय होईल, लिंबूच्या फोडी वातट होतील. आता लिंबूच्या फोडी यामध्ये घातल्यानंतर हे असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हा पाक यामध्ये छान मुरेल आणि हे लोणचं छान थंड होईल. हे लोणचं थंड झालेलं आहे आणि पाकसुद्धा या लोणच्यामध्ये मस्त मुरला आहे. आता एक स्वच्छ आणि कोरडी काचेची भरणी घेऊन त्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचं. आपलं हे लोणचं फटाफट तयार झालं असलं तरीही 2 ते 2.5 महिने हे लोणचं छान टिकतं. तुम्ही पाहू शकता याला टेक्स्चर आणि कलर किती छान आलेला आहे. हे खायलाही तितकंच टेस्टी लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या लोणच्याला जे साहित्य घेतले त्याचं प्रमाण किती घ्यायचं हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, आता भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.